नमस्कार मंडळी, आता उन्हाळा लागला आणि शाळा बंद आहे, त्यामुळे आता मुलं घरीच असतात. तर तुम्ही ह्या ॲक्टिव्हिटी पाहून मुलांना घरी शिकवू शकता.
काय रे लेकरं हो, दिवसभर नुसतं मोबाईल मोबाईल मोबाईल, त्यामध्ये नुसते रील पाहून राहिले तुम्ही. बरं आता हे रील पाहणं राहू द्या, या बरं इकडे तुम्हाला एक छान छान मस्त कागदापासून किंवा पेपरपासून बनवलेले जहाज आणि घडीकाम कसे करायचे ते मी शिकवते. हां, तर चला या बरं पटपटा, तुम्ही पण या रे इकडे, तुम्ही पण या. चला या, मोबाईल ठेवा, तुम्ही खेळू नका रे, या इकडे. हां चला सुरू करू. तर मी आता असा चौकोनी पेपर घेतलेला आहे आणि हा पेपर थोडा जाड आहे. तुम्ही प्रॅक्टिससाठी कोणताही पेपर घेऊ शकता, कलरचा असला तर फारच छान, पण कलरचा पेपर नसेल तर पांढरा पण चालेल, पण असा चौकोनी पेपर हवा. तर या पेपरला घडी घालून आपण छान छान याच्यातून मुलांसाठी क्राफ्ट बनवू शकतो. डी I Y करून छान ॲक्टिव्हिटी मुलांसाठी होतात आणि मोबाईलकडे म मुलांचं लक्ष कमी लागते. मोबाईलवरून जर मुलांचं लक्ष कमी करायचं असेल तर तुम्ही पेपरपासून बनवलेले छान छान ॲक्टिव्हिटी त्यांना घरी शिकवा बरं. हा चौकोनी पेपर आहे, हे दोन टोक ह्या खालच्या दोन टोकाला जोडून घेऊया. तर अशा प्रकारचे छान छान जहाज बनवण्यासाठी आपण असे पेपर घेतलेले आहे. असे पेपर मार्केटमध्ये आपल्याला उपलब्ध मिळतील. आता हा चौकोनी पेपर आहे, याच्यापासून आपण जहाज कसं बनवायचं हे बघूया. मुलांना जहाज बनवायला खूप आवडते आणि ते पाण्यात चालवायला पण आवडते. तर बघा, हे चौकोनी पेपरला आपण हे दोन टोकं ह्या टोकांना जोडूया. अशी सारखी घडी यायला पाहिजे. ओके, आता हे दोन टोकं ह्या दोन टोकांना जोडूया. एक छोटा चौकोन तयार झाला. आता ही बंद बाजू आणि हे चार ओपन बाजू आहेत. एका ओपन बाजूला आपण इकडे खाली फोल्ड करूया आणि ह्या ज्या तीन बाजू आहेत त्यांना या साईडला फोल्ड करूया, अपोजिट साईडला फोल्ड करून घ्यायचं. आता असा छोटा ट्रायंगल तयार होणार. आता ही बंद बाजू वर घेऊया आणि ही जी ओपन झालेली बाजू आहे त्यामध्ये असं बोट टाकायचं आणि हे असं फुलवून घ्यायचं. वाव, असा शंकू तयार झाला. आता आपण हे जे बंद टोक आहेत हे उघडून घेऊया. मस्त.
वाव, झालं की नाही जहाज तयार? तर असं बनवा बरं मुलांना, काय नुसतं ते मोबाईल मोबाईल पाहत राहता तुम्ही, आणि पाण्यात चालवा पण, छान आहे ना? तर अशाच मुलांना वेगवेगळे घडीकाम करून ॲक्टिव्हिटी करायला लावा. तर अशाच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी पाहण्यासाठी आपल्या Smart PreSchool Education या चॅनलला सबस्क्राईब करा.
मुलांसोबत ही ॲक्टिव्हिटी कशी घ्यायची ते बघा.
चौकोनी कागद घेतला ना, आता हे टोक ह्या दोन टोकाला जोडायचं. पहा मी जोडत आहे, जोडले. आता अशी अशी घडी झाली रेक्टँगल. आता याला मधातून असं करायचं.
व्हिडिओ काढा.
सगळेजण इकडे पहा. हा, आता काय झाला? चौकोन. आता ही बंद बाजू बोटात पकडायची, दक्षिण बंद बाजू हातात पकडायची आणि हे जे चार भाग ओपन आहे ना, उघडे ना हे, हा त्याला एक भाग असं पलटवायचा आणि हे तीन भाग इकडे पलटवायचे. आता काय झाला? त्रिकोण. त्रिकोण, त्रिकोणाला चौकोन नाही म्हणायचं, त्रिकोण. आता हे बंद बाजू आहे आणि इकडून बोट जाते पा, आहे की नाही? हे टोपी झाली छोटीशी, झाली ना? आता याला आपण अशी चौकोनी घडी करू. आता चौकोन झाला पुन्हा. आता इथे हे जे दोन टोक आहे ना याला असं ओपन करायचं. काय बनलं आता? काय बनलं सांगा? जहाज, बरोबर. असं जहाज बनवा आता.
आता इथे मुलं त्यांच्या वयानुसार प्रयत्न करतात आणि मग करता येत नाही असं म्हणतात, तर आपण त्यांना प्रेरणा द्यायची, उत्साह वाढवायचा आणि मुलांना थोडा वेळ द्यायचा आणि त्यांना संधी द्यायची, किती बनवतात ते पाहायचं, नंतर त्यांना अशी मदत करायची.
हा बनवा, करता येते, बनवा. कुंदाजी कुठपर्यंत आली होते? ये इकडे. हे बघ, अशी केली ना तू, मी तुला हे कागद असे हे इथं बोट टाकायला सांगितलं होतं आणि असं करायला सांगितलं होतं. अशी चौकोनी घडायला लागायची. थांब थांब बाजूला राह. अशी चौकोनी घड इकडे पाय, कशी चौकोनी घडी केल्यावर हे असं उघडायचं आणि याला इथं दाबून द्यायचं.
घे रे, याचं घेतो बस ते कागद.
आता काय झाला?
हे कमी जास्त आहे तो कागद आहे ना.
काय झालं? हा घे आता, छान मस्त. आता हे आहे ना, हे बाय, हे बंद आहे की नाही कागद इथं पकडायचं आणि हे चार ओपन आहे. इकडे बाय कशी, हे एक असं पलटवायचं इकडे आणि तीन कुठे पलटायचे? इकडे. आता काय झालं? टोपी. टोपी झाली ना? हे बाय, असं बोट टाकायचं याच्यात आणि इकडे काय बंद आहे कागद आणि हे उघडे आहे, आहे की नाही? आता याला चौकोन करायचं, दोन दोन टोकं टाकून बाय केलं का? चौकोन झालं ना? हं. आता हे कमरासारखे कापड आहे की नाही, ह्या करायच्या. थांब थांब. आणि हे इथं लावून द्यायचं. जमलं? हा. हे तू बनवलं का? पैसा नाही.
घे का?
तू बनवलं का?
घे का?
हा, सगळे दाखवा.
दीदी दाखवा असं बघा.
छान. जहाज चालवा बरं असे.
ठेवा खाली.
आणा थोडंसं जवळ जवळ आणा.
इकडे इकडे.
हा, ठेवलं. नेत्राली ठेव. हा, हात सोडा आता. सोडा हात, ठेवा इथे, जहाज पाण्यात.
ठेवा सगळे पाण्यात.
बेटावर लागले ते जहाज. छान, बसा बसा इकडे.
तर बघा मंडळी, मुलांना जहाज बनवून किती आनंद झाला ते.
हा.
तर तुम्ही पण घरी शिकवा बरं आता.
तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरपूर शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन ॲक्टिव्हिटीसह उद्या. तोपर्यंत बाय.